नमस्कार मंडळी, गेली बरीच वर्ष महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. शोमधले पोट दुखेपर्यंत हसवणारे विनोद, कलाकारांचा उत्कृष्ट अभिनय यामुळे या शोची बरीच चर्चा होत असते. यामधले प्रत्येक कलाकार आता त्यांच्या करिअरच्या उच्चस्थानी आहेत. याशिवाय अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचे शोमधले सूत्रसंचालन सुद्धा प्रेक्षकांना भरपूर आवडते. गेली बरीच वर्ष ती या शोमध्ये कार्यरत आहे. पण गेल्या काही एपिसोडमध्ये प्राजक्ता माळी दिसली नाही. त्यामुळे तिने हा शो सोडला की काय अशा चर्चांना उधाण आलं आहे. मागच्या काही एपिसोडमध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळीऐवजी या शोमधील एक कलाकार अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर सूत्रसंचालनाची धुरा सांभाळताना दिसत आहे. याशिवाय प्राजक्ता माळीचे सोशल मीडिया अकाउंट पाहता ती सध्या देवदर्शनात व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी तिने केदारनाथ, बद्रीनाथ यासारख्या देवस्थानाचे आपल्या आईसह दर्शन घेतले. त्यामुळे कामातून वेळ काढून प्राजक्ता अचानक देवदर्शनाला गेली म्हणजे ती या शोमधून बाहेर पडली असा चाहत्यांचा समज झाला आहे. याआधी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने तिच्या काही वेगळ्या प्रोजेक्टनिमित्त महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोला दांडी मारली होती. पण या वेळेचा तिचा ब्रेक जवळपास महिनाभराहून जास्त झाला आहे. त्यामुळे तिने या शोला रामराम केला आहे का यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण आहे. अद्याप प्राजक्ता माळी किंवा सोनी मराठी वाहिनीकडून कोणतीही अधिकृत स्पष्टीकरण आले नाही. प्राजक्ता माळीचे चाहते मात्र तिची आतुरतेने वाट पाहत आहे. प्राजक्ता माळीच्या कामाबद्दल बोलायचे झाल्यास जुळून येती रेशीमगाठी या झी मराठीवर मालिकेने ती घरघरात लोकप्रिय झाली होती. त्यानंतर तिने बऱ्याच मालिकांमध्ये काम केले. गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या फुलवंती या सिनेमात ती मुख्य भूमिकेत दिसली. याशिवाय या सिनेमाची निर्मितीही तिने केली होती.